गोंदियातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. गोंदिया जिल्ह्यात ST महामंडळाच्या शिवशाही बसचा भीषण अपघात झालाय. यात 8 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात नागपूरहून गोंदियाकडे येत असलेली शिवशाही बस पलटी झाली. अर्जुनी तालुक्यातील खजरी व डौवा गावाजवळ हा अपघात झालाय. दुचाकी अचानक समोर आली. दुचाकी चालकाला वाचवण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये शिवशाही बसवरील चालकाचा ताबा सुटला आणि बस उलटली. हा अपघात इतका भीषण होता की ती शिवशाही बस रस्त्याच्या कडेला पलटी झाली. बसच्या काचा फुटल्या आणि आत बसलेले प्रवासी हे खिडकीच्या बाहेर फेकले गेले. या दुर्घटनेत 8 जणांचा मृत्यू झालाय तर अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच बचाव पथकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलंय. गोंदियामध्ये ST अपघातातील मृतांना तातडीनं 10 लाख रुपयांची मदत देण्याचे आदेश काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी परिवहन प्रशासनाला दिले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.